सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरामधील कुरण गावामध्ये असलेली जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा या ठिकाणी शालेय पोषण आहारामध्ये अपहार झाल्याचा आरोप पालकांनी केला. या पालकांनी उपविभागीय अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे. तर या शाळेमधील पोषण आहारामध्ये अपहार झाल्यास योग्य ती कारवाई करू असे पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड यांनी म्हटलंय. शाळेमधील पोषण आहारामध्ये अपहार झालेलाच नाहीये, कोणीही चुकीची अफवा पसरू नये असं म्हणत मुख्याध्यापिका खान तरन्नुम अब्बास यांनी आरोप फेटाळले आहेत. संगमनेर तालुक्यातील कुरण या ठिकाणी जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा आहे. राज्य शासनाच्या वतीनं शाळेमधील मुलांना पोषण आहार देण्यात येत असतो. यावर्षी देखील शाळेला शासनाच्या वतीनं पोषण आहार देण्यात आलाय, परंतु या उर्दू शाळेमध्ये शासनानं मुलांसाठी दिलेल्या पोषण आहार नियमितपणे देण्यात येत नाही असा आरोप पालक शेख निसार गुलाब तसेच सद्दाम शबीर शेख, मुजाहिद कबीर शेख, यासीर पप्पू शेख, नजमुद्दीन शमशुद्दीन शेख तसेच मुस्कान निसार शेख, मुस्ताक अजित शेख यांनी केला.
माझ्या मुलांना वीज बाधा करण्याचा प्रयत्न नाही केलेला आहे आणि माझ्यावर जे आरोप लावलेले हे खोटे आहे. आणि हे चोर यांनी धान्य मोठ्या प्रमाणात चोरून आणि हे पैसे खातात, अन्य धान्याचे पैसे खातात, फळाचे पैसे खातात. 2023चे 15 ऑगस्टचे आणि 2024चे 26 जानेवारी ह्या ठिकाणी त्यांनी प्रोग्राम घेतला होता. प्रोग्राम मध्ये यांना मोठ्या प्रमाणात पैसे भेटले होते, पोरांना इनाम. तर इनाम यांना ना वाटतं यांच्या खिशात वाटून घेतलंय. आणि शिक्षण समितीचे अध्यक्ष याला विचारणा केली की त्या पैशाचा काय केलं, तर शिक्षण समितीचे अध्यक्षाचा हा म्हणणं आला तर ते पैसे मी खाल्ले, आम्ही खाल्ले म्हणे पैसे, असं आम्हाला त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. आणि माझ्या अर्जाला या माझ्या या तक्रारला जर प्रतिसाद नाही भेटला किंवा यांच्यावर कारवाई नाही झाली, कडक कारवाई, तर मी साखळी उपोषणाला बसणार आहो. अशी प्रकार इथं आहे. बाकी यांना चोऱ्या करायचे तर हे चोऱ्या करून यांचं पोट भरतात, यांना त्यांचे सुद्धा पैसे पुरत नाही, लहान लहान मुलांचे पैसे पुरून राहिले यांना. तर हे धान्य कमीत कमी 50 ते 100% यांचे 100% धान्य होतं, तिथं यांनी 50 ते 60% धान्य चोरून ओपलेलं आहे.
हा आमचं आरोप आहे यांच्यावर. आरोप नाही, हे निष्पन्न झालेलं आहे का आमच्या हिडोमध्ये, आमच्यापाशी हिडो आहे 27 तारखेचा, तिथं मोठ्या प्रमाणात गोडाऊन भरलेलं आहे. परंतु 1 तारखेला 4 दिवसात हिडो एवढा काय यांनी धान्य बनवलेला नाही. एका दिवसाला 15 ते 16, 17, 20 किलो धान्य बनवतात. प्रेझेंटी जास्त लावतात, मुलांची प्रेझेंटी जास्त लावतात. आणि आमचे मुलं उपास ठेवणारे मुलं आहे आमचे. रमजान महिन्यात आमचे लोक मुलं सुद्धा उपास ठेवतात. पूर्णपणे पूर्ण यांनी त्याची हाजरी लावलेली. यांनी हे चोऱ्या करणारे यांना पोट भरतात हे चोर.
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका खान तरन्नुम अब्बास म्हणाल्यात की ज्या पालकांनी शाळेच्या पोषण आहाराबाबत तक्रारी केल्या आहेत त्या पालकांनी शाळेमध्ये माझी परवानगी न घेता प्रवेश केला आणि आमच्या कर्मचाऱ्यांना दमदाटी करत व्हिडिओ शूटिंग काढली आहे. याबाबत आम्ही सर्वांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. त्यासोबतच मागील आठवड्यामध्ये पोषण आहाराची तपासणी करण्यासाठी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड आणि त्यांचं पथक आलं होतं. त्यांनी तपासणी करून त्यांना कुठल्याही प्रकारचा अपहार झाल्याचं निदर्शनास आलं नाहीये. त्यामुळे त्यांनी आम्हाला त्याबाबतचं सर्टिफिकेट देखील दिलं आहे.
ग्रुपवर टाकण्याची आमची पद्धत आहे, म्हणून माझ्याकडे दर महिन्याला 2 वेळेस आता सांगितलेलं आहे, तर तुम्ही वाटप करत असता. मला अजून एक सांगायचं आहे की या शाळेमध्ये मला येऊन फक्त 1.5 वर्ष झालं आहे. अगोदर या शाळेमध्ये एक कम्प्युटर सुद्धा नव्हता, पण आता सध्या आमची शाळा एक संपूर्ण डिजिटल शाळा झाली आहे. प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड, ऑफिसमध्ये कम्प्युटर, प्रिंटर, म्हणजे जे लागणारी वस्तू, प्रत्येक वस्तू आहे. आमचे नागरिकांनी सहकार्य करून इथं गट्टू बसवले, चिखल होत होता म्हणून कलर केलं, सुशोभीकरण केलं, गेट बनवलं, म्हणजे बरेच काही आम्ही इथं काम मी नाही आम्ही म्हणते मी, कारण आमची SMC पण खूप चांगली होती. आमचे इथले ग्रामस्थ पण सगळेच चांगले, सगळे मला सहकार्य करतात. आमचे पालक पण खूप चांगले आहेत. आणि हे करत असताना उर्दू शाळा जिल्ह्यात फार कमी होत चालले. आणि मला असं वाटतं की जर हे या पद्धतीने जर एखाद्याला त्रास दिला तर उर्दू शाळेवर, म्हणजे आमच्या कुरण उर्दू शाळेवर याचा परिणाम होऊ शकतो, पटावर परिणाम होऊ शकतो, पर्यायाने आमचा पट कमी होऊ शकतो. तर नागरिकांनी म्हणजे जे व्हिडिओ पाहणारे आहे त्यांना माझी विनंती आहे का हे जे यांनी माझ्यावर आरोप लावलेले हे सगळे खोटे आरोप आहे, याच्यामध्ये काहीही सत्यता नाहीये आणि तुम्ही गैरसमज करून घेऊ नये. कारण त्यांनी तक्रार केली असता आमचे सगळे अधिकारी 5, 6, 7, 8 अधिकारी इथं आले होते. फोन आल्याबरोबर अर्जंट आले होते आणि त्यांनी पूर्ण रेकॉर्ड तपासले, पूर्ण शालेय पोषण आहारच्या खोलीतले सगळे माल पाहिले, एक एक वस्तू पाहून आणि ते नोंद करून गेले. त्याच्यामध्ये कोणताही विस्कळीतपणा त्यांना आढळून आलेला नाहीये. तर या पद्धतीने याचा अर्थ असा होतो का जेव्हा इन्क्वायरी होते तेव्हा सगळं व्यवस्थित इथं दिसून सुद्धा पुन्हा पुन्हा तेच प्रयत्न चालू आहे की मला इथं खसून आणि मी इथून एकतर मला ट्रान्सफर करून एकतर जावं लागल, हे त्यांचा हेतू असेल किंवा मला त्रास देण्याचा त्यांचा हेतू असेल. टार्गेट फक्त मीच आहे. आमचे जे स्वयंपाकी होते त्यांच्या नातेवाईकांना भेटून त्यांनी सांगितलं का तुम्ही घाबरू नका, आम्हाला मॅडमला त्रास द्यायचा आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. याचा अर्थ आहे मला टेन्शन देण्याचा, मला त्रास देण्याचा हे कट त्यांनी केलेला आहे. आणि माझी एक विनंती आहे की शाळेसाठी कोणतीही गैरसमज तुम्ही करून घेऊ नये. धन्यवाद.
याबाबत गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब गुंड म्हणालेत की पालकांनी तक्रार केल्यानंतर आम्ही शाळेमध्ये पोषण आहाराची तपासणी केली. यावेळी आम्हाला कुठल्याही प्रकारचा अपहार झाल्याचं दिसलं नाहीये.
त्या तक्रार आल्यानंतर त्याबाबत शालेय पोषण अधीक्षक श्री त्रिभुवन साहेब, त्या बीटचे विस्तार अधिकारी कल्याण राऊत साहेब, त्या केंद्राचे केंद्रप्रमुख बिडवे मॅडम आणि मी स्वतः चौकशी करता गेलेलो होतो. संबंधिताचे दप्तर तपासणी केली, त्याचबरोबर त्यांचा मालाचा साठा सुद्धा तपासला आणि त्याबाबत त्यांनी अधीक्षक आणि बीट विस्तार अधिकारी यांनी अहवाल तयार केला. त्यांनी दाखवलेला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये माल मोठ्या प्रमाणावरती आहे आणि आम्ही ज्या दिवशी गेलो भेट दिली त्या दिवशी माल कमी होता, परंतु वापर आणि आतला शिल्लक माल याचा ताळमेळ घातला असता माल त्या ठिकाणी बरोबर दिसतो असं अधीक्षकांचं म्हणणं आहे. शालेय पोषण अधीक्षक.
ओके, मग तुमचं म्हणणं आहे का तिथे काही अपहार झालेला नाही?
चौकशी अहवालावरून तसं वाटतंय. समितीबरोबर येणे जाऊन प्रत्यक्ष हे पाहणी करू शकतात. याबाबत पालकांच्या ज्या तक्रारी आहेत, विद्यार्थी संख्या, आलेला माल, पूरक आहार, केळी, हे ज्या त्यांच्या समस्या आणि तक्रारी आहेत याबाबत सखोल चौकशी करून दोषीवरती कारवाई केल्या जाईल. सखोल चौकशी विस्तार अधिकारी, शालेय पोषण अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा सखोल चौकशी केल्या जाईल आणि संबंधितावरती दोषी आढळल्यानंतर कारवाई प्रस्तावित केल्या जाईल. जिल्हा परिषदला तो अहवाल पाठवला जाईल. शालेय पोषण आहाराच्या अपहाराबाबत जी तक्रार आलेली आहे या तक्रारीच्या बाबत सखोल चौकशी केल्यानंतर दोषी आढळणाऱ्या तिथल्या कर्मचारी आणि शिक्षकां आणि मुख्याध्यापक यांच्यावरती कारवाई प्रस्तावित केल्या जाईल. कारण शालेय पोषण विभागाकडून त्याचबरोबर शिक्षण विभागाकडून असा कोणताही अपहाराला पाठबळ दिल्या जात नाही, याची सखोल चौकशी करण्यात येईल.
शाहिद शेख, सी 24 तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.